धन्यवाद. कारण हे नामस्मरण आहे, नको नंतर गजरात बघूया काय ते. बोणी सुंदर साईबाबांचं गाणं म्हटलेलं आहे. मी गजराच्या माध्यमातून काय जी फरमाईश असेल ती नक्की पूर्ण करतोय. व धन्यवाद. असेच आशीर्वाद आमच्या पाठीशी ठेवा. हां केळजी बुवा या या. आज केळजी बुवा म्हटल्यानंतर आमचं एक वेगळं नातं आहे. एकदा जोरदार केळजी बुवांसाठी टाळ्या होऊ देत. बरेचसे भजनी कलावंत या भांडूप नगरीत आहेत. सर्वांची नावं घेत बसलो तर पूर्ण रात्र पण संपणार नाहीत. आमचे शैलेंद्र राणे सुद्धा या ठिकाणी चकवा अप्रतिम म्हणजे राहता या बुवा. हॅलो. त्या ठिकाणी आमचे मित्र संगम ठुकरुल यांच्याकडनं जीपेला दोनशे रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक स्वीकार करतोय. आभार मानतो, धन्यवाद. काय रंगात रंग अनेक आहेत, पण या हरिनामामध्ये नवरंग आपल्याला डोळ्याने दिसतील. आज घेतो कोण रंग दिसता काळवांडलेलो होय ना. आता काय गेलो तो आळा मारू आणि मी फक्त एक तास म्हणतो काय म्हणता अजून येऊक नाही हा. मी फक्त वडापाव खायत होतो, माझा पाट केवढा. आता ह्यो खेका गेलो बरं ना, भूक लागली ना आता बघ पोरग्या घरातलं सांगता. भूक ही प्रत्येकाला ना बुवा. कोणाला हरिनामाची आता तीन तीन बाऱ्या या भांडूप नगरीमध्ये आहेत, पण आज ओढ कोणाची आ तर ही ओढ समीर कदम आणि संदीप पुजारी म्हणून या भजन रसिक आहे. नाहीतर आज ही मंडळी इथे दिसली नसती ना. ते तकडे सगळं पांगलेला होता सगळा. आता तकडे कोण नाही आणि हकडे सगळा भरला. फक्त रिक्षावाल्यांका रस्तो द्यावा. ठीक आहे, रूपाचा ध्यानाचा अभंग घेऊया. बुवा जेवायला गेलेत, या. स्टेज थोडासा शॉर्ट आहे, सांभाळून घ्या, नाही तर काय बसता नाही दांडके आमच्या तोंडावर मारतात. आ आ चांदण्यांचे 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 कोश माझ्या, चांदण्यांचे कोश माझ्या, प्रियकराला पोचवा, प्रियकराला पोचवा, सुरानो चंद्रभा हे सुरानो चंद्रभा हे सुरानो चंद्रभा, वाट एकाकी तमाची हा, वाट एकाकी तमाची, हरवलेल्या मानसाची, हरवलेल्या मानसाची, बरसुनिया आकाश सारे, बरसुनिया आकाश सारे, अमृताने नाहवा, अमृताने नाहवा, सुरानो चंद्रभा हे सुरानो चंद्रभा हे सुरानो चंद्रभा चंद्रभा. एकदा क्षितिज राणे यंग मुलगा आहे आपल्या भांडूप नगरीमधील आणि माझं शिमधडा म्हणजे एका हाक मारूची तर आमच्याकडे कुत्र्याच्या भोका एवढी हाक आहे. कुकारू मारले तरी तो धावत येईल, है की नाही? पण आता ह्याका किती हाक मार, ह्यो गेलो तो येणार नाही, खोटे गुण नाही होत. हो, तो माझी रुपावळ संपपर्यंत येणार नाही, बघित राहा तुम्ही. आता ही लोक पहिलं चालू होणार. ये नाडन की धरती ये नाडन की धरती टकल्यावरती हुंदीर खडखुड करती. पण आज तुझ्यासाठी मी वेगळा हाणलोय, ऐक काय काय. ही नाडांची धरती ही नाडांची धरती टकल्यावरचे हुंदीर घसरून पडती आणि कुठं पण घुसती, कुठं पण चावती, आणि मग चावल्यानंतर मग हा करणार. आ.
या जागेवर शोध घे, जागेवर. तू आज फक्त लग्नाला लाव, तुझा नाही हिसून कांडाप काढले तर बघितलं.